नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. लोकेशन बघून तुम्हा सर्वांना समजलं असेल की आपण कुठे आलेलो आहोत. स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरती आपण आता आलेलो आहोत. एक अत्यंत आनंदाची बातमी तुम्हा सगळ्यांसाठी घेऊन आलेलो आहोत, पण माहित नाही तुम्ही उपस्थित होतात की नाही त्या आनंदाच्या बातमीसाठी. काल रात्रीच्या सुमारास जे आहे स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरील जे खड्डे आहेत त्यांचा वाढदिवस करण्यात आला होता, अशी माहिती आपल्यापर्यंत आली. आता विचार करत असाल की वाढदिवस म्हणजे नेमकं काय केलं, तर हे बघा, हे जे वर्षानुवर्षांपासून जे खड्डे पडलेत ना, तर काही नागरिकांनी आपल्याला असं सांगितलं की पालिकेच्या अंतर्गत हे खड्डे या ठिकाणी बुजवण्यात येत होते रात्री. परंतु आता काय करणार ना, म्हणजे तो वाढदिवस केला, त्या खड्ड्यांना नवीन नवीन कपडे घातले गेले असतील, परिधान करायला लावले, त्याच्यावरती मरम्मती करण्यात आली, परंतु पुन्हा एकदा आता जसंच तसं आपल्याला या ठिकाणी स्वरूप स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलाला बघायला मिळत आहे. अर्थात ह्या वाढदिवसाच्या सोहळ्यामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी होतात का, आम्हाला जरा ते नक्कीच सांगा. आणि हे स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरील जे खड्डे आहेत ते एक अतूट नातं आहे आपल्या पुलाचं आणि खड्ड्यांचं, तर ते कधीच कधीच जे आहे तुटणार नाहीये हे नातं. तुमचं याच्याबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये ते देखील नक्कीच सांगा. अजून एक आश्चर्याची बाब म्हणजे काल जी या ठिकाणी वाढदिवसानिमित्त जे काही सेलिब्रेशन झालं असेल ना, तर त्याचं जे काही कचरा आहे तो अजूनही इथेच पडून आहे आणि तो काही उचलण्यात आलेला नाहीये अजूनपर्यंत. तर हे बघा, हे जे काल मरम्मती करण्यात आली या खड्ड्यांची, त्याच्यासाठी लागणारा जो काही सामान आणला असेल तर तो इथेच पडून आहे अद्यापही. आणि खड्डे काय एक रात्र देखील टिकले नाहीये हे, म्हणजे जी मरम्मती करण्यात आली होती या खड्ड्यांची. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच देत चला. या वाढदिवसाच्या सोहळ्याला तुम्ही काय नाव द्याल आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपूल वरील हे जे खड्डे आहेत काही दिवसांपूर्वी नाही, काही तास बोलूया आपण आता, कारण रात्रीच बुजवण्यात आली अशी माहिती मिळत होती. परंतु सकाळी येऊन विचार केला की चला थोडंसं कौतुक करूया पालिकेचं आणि प्रशासनाचं कौतुक करूया की बरं झालं, धन्यवाद तुम्ही स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरची खड्डी बुजवली असं. पण इथे येऊन बघतो तर परिस्थिती थोडी विचित्र होती. वाढदिवस काल केला, नवीन नवीन कपडे जे आहेत या खड्ड्यांना परिधान करण्यात आले, त्यांना गिफ्ट देण्यात आले, परंतु ते काय सगळं वाहून गेलंय आता. काल खूप मस्तपैकी जे या ठिकाणी इथे वाढदिवस सोहळा पार पडला आणि पार्टीचं साहित्य सगळं इथेच पडून आहे अजूनही. हे बघा, हे सुद्धा उचललं नाहीये. म्हणजे कामं केली जातात की कचरा केला जातो तेच काही कळत नाहीये. काय खड्डे झाकले होते की काय काय माहिती.
तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच येऊ द्या. स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावर आपण आता आहोत. अतिशय कौतुकास्पद बाब आहे. पण मी काय म्हणजे आम्ही काय विचार करत होतो की ज्या वेळेला हा वाढदिवस सोहळा इथे पार पडला ना पालिकेअंतर्गत, तर त्यावेळेस आपले बदलापूर नाही होते इथे. तुम्ही होतात का? वाढदिवस सोहळा पार पडला या खड्ड्यांचा, त्यांना मरम्मती करण्यात आली, तर तुम्ही होतात का तेव्हा इथे काल उपस्थित? आम्हाला जरा कमेंट सेक्शनच्या माध्यमातून सांगा. एक दिवसही टिकले नाहीये हे खड्डे. हे बघा, स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरील खड्ड्यांचा काल वाढदिवस समारंभ पार पडला. हे यासाठी बोलतोय आपण कारण खड्डे बुजवण्यात आले काल अशी माहिती मिळाली आणि त्यानंतर इथे आल्यावरती विचार केला की चला खूप छान काम झालंय, आपण आता लवकर लवकर बातमी करूया छान छान की पुलावरचे खड्डे बुजले आणि दिलासादायक बातमी आहे सगळ्यांसाठी. पण खड्डे तर जसेच तसेच दिसत आहेत अजूनही. हा एकच पूल आहे बदलापूर पूर्व पश्चिमला जोडणारा. कित्येक वर्षानुवर्षांपासून हाच पूल बदलापूरकर वापरतायत, मात्र हे खड्डे काय इथे कायमस्वरूपी राहणार वाटतं. तुम्ही सुद्धा जर पुलावरून येणार असाल तर या खड्ड्यांसाठी काहीतरी भेटवस्तू घेऊन या. वर्षानुवर्ष होत आलेत आता यांना भेटवस्तू तर भेटलीच पाहिजे यांच्यासाठी काहीतरी. प्रत्येकाने एक भेटवस्तू घेऊन या. कर कमी पडतोय सध्या. आपण जो कर देतात बदलापूरकर तो कर सध्या कमी पडतो आहे, तर कर नाही पण काही भेटवस्तू घेऊन या या खड्ड्यांसाठी तुम्ही. हा लाईव्ह कुठून बघत आहात जरा कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरील खड्ड्यांना तुम्ही काय नाव देणार? इथेच नाही, संपूर्ण पुढे देखील, पुढे तर प्रचंड प्रमाणात खड्डे आहेत. हे बघा, जड वाहनांना देखील हा एक पर्यायी मार्ग आहे इथूनच, त्यामुळे सगळे याच ठिकाणाहून येतात. आता पुढे जे आहे शाळा सुटल्यावरती ट्रॅफिक देखील होते, वाहतूक कोंडीची समस्या बघायला मिळते. काल होतात का तुम्ही इथे वाढदिवस सोहळ्याला, तुम्ही होतात का? आम्हाला कमेंटमध्ये सांगत चला. स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरील खड्डे आणि त्या आपल्या रस्त्याचं नातं या एकच आहे, परंतु हे जे काल इथे सोहळा पार पडला त्यानिमित्त जे काही साहित्य आणलं असेल ते अद्यापही इथेच पडून आहे. नेमकं चालू काय आहे सध्या बदलापूर शहरामध्ये हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. आपण चांगल्या काहीतरी बातम्या करण्यासाठी येतो, परंतु असं काहीतरी आपल्याला करावं लागतं. याच्यावर काय केलं पाहिजे तुम्ही सांगत चला जरा. पुढे जाऊया आपण आता.
तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की काल जो वाढदिवस सोहळा पार पडला त्याला तुम्ही होतात का? स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरील जे खड्डे आहेत ते काल बुजवण्यात आले अशी माहिती मिळाली. आणि या ठिकाणी आल्यावरती आम्ही विचार केला की चला, काल शुभेच्छा द्यायला थोडा उशीर झाला खड्ड्यांना, त्यामुळे आपण आज त्यांना शुभेच्छा देऊया आणि कौतुक करूया. परंतु इथे आल्यावर झालं काय की त्या खड्ड्यांसाठी जे काही कपडे आणले होते, मरम्मती केलेली होती, सगळी वाहून गेलेली आहे. आरती दळवी मॅम, काय बोलताय तुम्ही? अगं सरकार टेकडीहून बघते आणि एकदम बरोबर बोलली की खड्ड्यांचा वाढदिवस. हो बरोबर ना, खड्ड्यांचा वाढदिवस. पण महत्वाची गोष्ट अशी आहे की आरती मॅडम यांनी खड्ड्यांचा वाढदिवस केला ना, आपण सुद्धा पार्टी झाल्यावरती जे काही साहित्य असेल, समजा जे काही कचरा असेल तो कचरा कुंडीत फेकून देतो, परंतु इथे तेवढे सुद्धा कष्ट घेण्यात नाही आलेत. इथे तो सगळा कचरा असाच पडून आहे. नशीब हा एवढा रस्ता चांगला आहे. आता इथे पण लवकर या ब्रिजवरती इथे पण खड्डा पाहिजे एक दोन, तेव्हा संपूर्ण जरा व्यवस्थित वाटेल. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघताय आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा आणि वेगळं काही नाव द्यायचं का ते पण सांगा जरा. बघत राहा आपली बदलापूर स्वप्नालीसह. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा या सर्व खड्ड्यांना वाढदिवसाच्या. असेच मोठे होत राहा आणि बदलापूरचं नाव उंच स्तरावर नेत राहा एवढीच प्रार्थना करूया. कारण आता गणपती बाप्पा पण येत आहेत, आता गणपती बाप्पा पण येणार आहेत आणि गणपती बाप्पा पण जेव्हा बघतील की बदलापूरमध्ये वर्षानुवर्षांपासून हे खड्डे माझ्या सोबत आहेत तेव्हा खरंच खूप छान वाटणार आहे. बघूया अजून किती दिवस असंच बघायला मिळतं ते. हे बघा, जसं आपण आताच सांगितलं की आपल्या घरात एखादी पार्टी वगैरे झाली तर आपण कमीत कमी जो कचरा असतो तो कचरा कुंडीमध्ये टाकत असतो, परंतु ही या ठिकाणीची परिस्थिती आहे स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरील. काय झालं हनलोक सर, काय झालं हनलोक लोढा हेवनला काय झालं? खड्डे बुजवायचे काम होते तर फक्त तेवढंच झालं. पण नाही ना, खड्डे बुजवायचे काम होते <laughs> सगळं, पण खड्डे कुठे बुजलेत? खड्डे बुजले नाहीत ना. बातमी करायच्या आधी खड्डे वाहून गेलेत. स्वरूप सर, खड्ड्यांमधले जे मरम्मतीचं मटेरियल होतं ते सगळं वाहून गेलंय. आता काय करायचं, काय बातमी लावायची आता? थोडा टाइम देखील हे खड्डे राहिलेले नाहीये. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लोढा हेवन मधून बघतायत. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
तर अशा पद्धतीचं जे आहे सध्या आपण माहिती घेतलेली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. वा वा वा, छान छान मस्त. स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरती वेगळे वेगळे छान छान बघायला मिळतंय आपल्याला. पाऊस सुद्धा पडायला लागलाय आता आणि पावसामध्ये खरं तर माहिती पडतं की कोणते खड्डे कसे आहेत ते. तुमच्या याच्यावर काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. खूप छान वाटलं होतं खरं तर, एक आनंद झाला होता. असं वाटलं चला एक दिलासादायक बातमी जी आहे आपण सगळ्या बदलापूरकरांना देऊया. मॅम मी प्रणाली आहात, तुमचा नंबर सेंड करा. 8766967401. ठीक आहे, हा नंबरवरती मेसेज करा, आम्ही पाठवतो तुम्हाला नंबर. कसं असतं, चांगली कामं केली तर आपण नक्कीच चांगली कामं दाखवतो, परंतु ही कामं जर एवढ्या चांगल्या पद्धतीने होत असेल तर आपले बदलापूर ठामपणे ही चांगली कामं नक्कीच दाखवणार जनतेला. हे बघा, ही खूपच चांगली कामं सध्या स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावर सुरू आहे. बदलापूरच्या विकासाचं काम अगदी जोरदार सुरू आहे. ही घरी घेऊन जा, कमीत कमी घरी तरी आपल्याला काही बांधायला कामा येईल, आपल्या आजूबाजूला खड्डे असतील तर बुजवायला. दुर्वेश वंदना, ओके. स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरती तुमचं स्वागत आहे. या ठिकाणी आल्यावर तुम्हाला खड्डेच खड्डे बघायला मिळतील. काल या खड्ड्यांचा वाढदिवस समारंभ या ठिकाणी पार पडलेला आहे. जर तुम्ही या ठिकाणाहून आता येणार असाल तर या खड्ड्यांसाठी काहीतरी भेट वस्तू घेऊन या आणि तरच या इथे. धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर.